नमस्कार, मी जागृती मोरे, चित्राई रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे व्हेज मंचूरियन. यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे चिरलेली शिमला मिरची, चिरलेला कांदा, पत्तागोबी, अद्रक लसूण, बीट, mix masala, red chilli sauce, dark sauce हे साहित्य मी घेतलेलं आहे. अद्रक लसूणची पेस्ट करून घ्यायची, पत्ताकोबी, शिमला मिरची, कांदा, चटणी, चवीनुसार मीठ, कॉर्नफ्लॉवर कॉर्नफ्लॉवर तीन ते चार चमचे कॉर्नफ्लॉवर आणि मैदा थोडा जास्त घ्यायचा आहे. Red chilli sauce, dark sauce, dark sauce, बीटपासून तयार केलेलं ज्यूस ज्यूस टाकून हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल तेवढे ज्यूस आपण वापरू शकतो. यामध्ये आपल्याला वाटत असेल तर आपण थोडा मैदा घालू शकतो. जर मिश्रण थोडं पातळ असेल तर बॉल छान सॉफ्ट येतात. हाताला तेल लावून हे बॉल तळून घ्यायचे आहेत. तेल छान गरम झालं आहे. तळल्यानंतर बॉल थोडेसे कलरमध्ये बदलतात. आता हे बॉल तळून झाले आहेत, काढून घ्यायचे आहेत आपल्याला. अशाच पद्धतीने आपल्याला आता सर्व बॉल तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता बॉल एकदम छान तळून झाले आहेत, छान रंग त्याला आलेला आहे.
आपण त्यात कलरचा वापर बिलकुल केलेला नाही, फक्त बीटच्या ज्यूसचा वापर केलेला आहे. सर्व बॉल तळून झालेले आहेत. गॅसवर पातेली ठेवली, त्यामध्ये मी तेल घातलं. तेल घालून यामध्ये आता ल अद्रक लसूण पेस्ट परतून घेतलं. शिमला मिरची चिरलेली, शिमला मिरची परतून घेतली. चिरलेला कांदा, कांदा पण छान असा परतून घ्यायचा आहे. डार्क सॉस, डार्क सॉस घालून परतून घेतलं, त्याला छान मिक्स करायचं आहे. वाटत असेल तर आपल्याला अजून थोडा डार्क सॉस त्यात घालता येईल. Red chilli sauce, red chilli sauce आहे. रेड चिल्ली सॉस घालून त्याला परतून घ्यायचं. शेजवान चटणी, शेजवान चटणी घालून पण त्याला परतायचं आहे. हे बीटचं ज्यूस आहे तयार केलेलं, त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घातलं. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घेतलं. त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण त्यामध्ये थोडं पाणी ॲड करू शकतो. मिक्स मसाला, यामध्ये आपण मिक्स मसाला करून घ्यायचा आहे. मसाला मिक्स करून घेतला. आपण थोडाही कलरचा वापर या ठिकाणी केलेला नाही आहे. छान परतून घ्यायचं आहे आता. बीटमुळे छान असा रंग येतो, त्याला हळूहळू रंग यायला सुरुवात होते. बीटचा ज्यूस छान असा डार्क कलर येतोय त्याला.
यामध्ये आपण कोणत्याही कलरचा वापर केलेला नाही आहे. छान असा कलर आलेला आहे. चवीनुसार मीठ घातलं. मीठ घालून त्याला परतून घ्यायचं आहे. तळलेले मंचूरियन बॉल तळलेले मंचूरियन बॉल टाकून आता हे छान असं परतून घ्यायचं आहे. अगदी छान असा रंग त्याला आलेला आहे. कलरचा वापर न करता आपण या ठिकाणी बीटचं ज्यूस तयार करून त्या बीटचा ज्यूसचा वापर केलेला आहे. अगदी छान भडक असा रंग त्याला आलेला आहे. अगदी पाच ते सात मिनिटे हे मंचूरियन मी गॅसवर परतून घेतलं. आता आपण हे मंचूरियन सर्व करू शकतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. एकदा हे मंचूरियन तुम्ही तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा मंचूरियन कसे झाले. Thank you.